नमस्कार, स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत सौ शोभा सतीश राऊत यांची अजंता ही कादंबरी भाग 3. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया भाग 3. शर्वरीने आज बऱ्याच दिवसांनी तिचे चित्रकलेचे सामान बाहेर काढले होते. चित्रफलक समोर होता, त्यात काय काढावे हे तिला सुचत नव्हते. कुठलीच कल्पना तिच्या मनामध्ये साकारत नव्हती. ती कोऱ्या चित्रफलकाप्रमाणे तिचे मनही कोरे ठणठणीत होते. काहीतरी काढायचं म्हणून तिने पेन्सिल उचलली आणि ती त्या कोऱ्या कागदावर काहीतरी काढू लागली. काढतच राहिली. जेव्हा ती सावध झाली तेव्हा तिच्या लक्षात आले, आपण दोन डोळे काढलेत. आपल्याला सतावणारे, विसरू म्हणता विसरता न येणारे हेच ते डोळे. काय आहे यामध्ये विशेष? इतरांचे असतात तसेच आहेत हे, पण जेव्हा हे आपल्याकडे रोखून पाहतात तेव्हा मात्र काहीतरी वेगळी चमक असते यांच्यामध्ये, की आपल्यालाच तसा भास होतोय. कॉलबेल वाजली. कोण असेल हा विचार करत शर्वरीने दार उघडले. मी अस्मिता, तुमच्या शेजारी राहते. हो, नमस्कार, या ना, प्लीज कम. अस्मिता आत आली. शर्वरीने दार लावून घेतले. आमच्या दीपक भाऊजींची आणि तुमची ओळख झाली. म्हटले ओळख करून घ्यावी, म्हणजे घरी यायला जायला बरे. बरे झाले आलात तुम्ही. मलाही वाटले होते शेजाऱ्यांची ओळख व्हावी, पण तुमच्या घरी येण्याचे जमले नाही. असू दे, मी आले काय आणि तुम्ही आलात काय, ओळख होणे महत्त्वाचे. बसा ना, आधी तुमचे घर बघते, चालेल ना? शर्वरीने अस्मिताला घर दाखवले. छान लावले हं घर, छान सजवले. Thank you. अरे, चित्रकलेची कोणाला आवड आहे? अस्मिताने चित्र निरखून पाहिले. हे अगदी आमचे दीपक भाऊजींसारखे आहेत डोळे. तुम्ही एकदा बघाच, भाऊजींचे डोळे अगदी हुबहूब असेच आहेत. शर्वरीला आश्चर्य वाटले, आपण त्याचे डोळे काढलेत. आता सांगा, कोण कोण आहे तुमच्या घरी? माझा मुलगा शार्दूल आणि त्याचे पप्पा, आम्ही तिघेच असतो इथे. बाकीची आमची फॅमिली गावाकडे आहे. तुमच्या घरी कोण कोण आहेत? शर्वरीने विचारले. आदित्य, आर्या ही माझी दोन मुले, त्यांचे बाबा, सासू सासरे आणि भाऊजी. बरे ते असू दे, अजून मला तुमचे नाव नाही समजले. मी शर्वरी. नाव छान आहे. माहेरचेच आहे का? नाही हो, यांनी त्यांच्या पसंतीचे ठेवले आहे. शर्वरी, मी एक सुचवू काय? आपण एकमेकींना नावाने हाक मारूया. Why not? Sure. म्हणजे मैत्रिणीसारखे वाटेल. मलाही तुझ्यासारखी मैत्रीण नक्कीच आवडेल, शर्वरीने सांगितले. तर मग अस्मिता, तू आता काय घेशील? चहा, कॉफी की सरबत?
कॉफी चालेल. चल तर मग किचनमध्ये जाऊ. कॉफी घेताना अवांतर गप्पाही झाल्या. निघताना अस्मिता म्हणाली, शर्वरी, उद्या तू ये आमच्या घरी. सासूबाईंची आणि तुझी ओळख होईल. नक्की येते. शार्दूल शाळेला गेला की माझ्याकडे मोकळा वेळ भरपूर असतो. चल निघते मी. अच्छा, बाय. अस्मिता गेली. पहिल्याच भेटीत दोघी चांगल्या मैत्रिणी झाल्या होत्या. शर्वरीने चित्र निरखून पाहिले. खरेच की हे डोळे दीपकसारखे आहेत. तिला स्वतःचेच आश्चर्य वाटले. मनात काहीही नसताना सहज काढायला गेलोत आणि त्याच्यासारखे डोळे काढले. संध्याकाळी श्याम घरी आल्यानंतर शर्वरीने अस्मिताबद्दल श्यामला सांगितले. बरे झाले तर तुला घराजवळ मैत्रीण मिळाली. होय हो, चांगली आहे स्वभावाने. उद्या जाणार आहे मी त्यांच्या घरी. अवश्य जा. दुसऱ्या दिवशी शार्दूल शाळेतून घरी आल्यावर त्याला घेऊन शर्वरी अस्मिताच्या घरी गेली. अस्मिताने तिचे हसून स्वागत केले. अस्मिताच्या सासूबाईंशी अस्मिताने ओळख करून दिली. त्या हसून म्हणाल्या, काल तुमच्या घरून आल्यावर अस्मिताने सांगितले तुमच्याबद्दल. मैत्री झाली ना तुमची? होय, पण तुम्ही मला असे आहो जाऊ नका म्हणू. शर्वरीच म्हणाली, म्हणा, तेच आवडेल मला. तुझे नाव काय रे? शार्दूल. अरे वा, छान नाव आहे. अस्मिता, याला चॉकलेट दे ग. अस्मिताने शार्दूलला चॉकलेट दिले. अस्मिता, तुझी आदित्य आणि आर्या कुठे आहेत? शर्वरीने विचारले. येतीलच आता शाळेतून, वेळ झालीच आहे त्यांची येण्याची. 5च मिनिटांमध्ये आदित्य आणि आर्या घरात आले. अस्मिताने शार्दूलची आणि त्यांची ओळख करून दिली. आदित्य आर्या कपडे बदलण्यासाठी आतमध्ये गेले. अस्मिताने चहा बिस्किटे आणली. आदित्य, आर्या, शार्दूलचा एक ग्रुप छान तिघांची सुरू झाली बडबड. शर्वरी, आपण आतल्या रूममध्ये बसूया, मुलांचा गोंधळ इथे चालू दे. शर्वरी, अस्मिता आणि तिच्या सासूबाई आतल्या खोलीत आल्या आणि बघता बघता त्यांच्या गप्पा रंगल्या. अस्मिताच्या सासूबाईही बोलक्या होत्या. शर्वरीचे आणि त्यांचे छान जमले. शर्वरी त्यांना मावशी म्हणू लागली. अस्मिताबरोबरच तिला या मावशीही आवडू लागल्या. मावशी, तुम्ही या वयातही किती छान दिसता, मग तरुणपणी तर खूपच छान असणार, शर्वरी म्हणाली. अस्मिता, अगं जरा जुन्या फोटोंचे अल्बम आण बघू दे, हिला मी कशी दिसते बघू दे. अस्मिताने जुन्या फोटोंचे अल्बम आणले. शर्वरी, मी दाखवते तुला, म्हणत अस्मिताच्या सासूबाई तिला एक एक अल्बम दाखवू लागल्या. फोटोतील लोकांची माहिती देऊ लागल्या. हा दिनेश 7 वर्षाचा आणि हा दीपक 5 वर्षाचा. आदित्य अगदी त्याच्या वडिलांसारखा आहे. होय ग, अगदी तसाच तोंडावळा. शर्वरी दीपकचा फोटो बघत होती. हा लहानपणाचा दीपक कुठेतरी बघितल्यासारखा का वाटतोय? की हाही भास आहे माझ्या मनाचा? शर्वरी विचार करत होती आणि त्याचवेळी दीपक तेथे आला.
तिच्याकडे पाहत म्हणाला, तुम्ही येणार हे माहीत होते. अरे हे काय माझ्या लहानपणीचे फोटो बघता आहात? काही बघू नका, लहानपणी विदुषासारखा दिसत होतो मी. बोलतच त्याने शर्वरीच्या हातातला अल्बम घेतला. त्यावेळी त्याचा ओझरता स्पर्श त्या शर्वरीला झाला. त्या स्पर्शाने शर्वरी अस्वस्थ झाली. विजेचा झटका असावा असा वाटला तो स्पर्श शर्वरीला. माणसांचे स्पर्श एवढे दाहक असतात, अस्वस्थ करतात. शर्वरीचा सगळा उत्साहच मावळला. दीपक इथे आला नसता तर किती बरे झाले असते, शर्वरी मनोमन विचार करत होती. दीपक अल्बम घेऊन आतल्या रूममध्ये निघून गेला होता. अस्मिता, निघते मी आता. का गं, बैस ना अजून थोडा वेळ. पुन्हा केव्हा तरी. आता काय ओळख झालीये, मनात आले की केव्हाही येता येईल. शार्दूल, चल जाऊया आपण. आई, हा आदित्य माझा मित्र झालाय. अरे वा, जमलं म्हणायचं तुमचं. मुलांचे काय गं, ते घेतात लगेच जमवून, अस्मिता म्हणाली. चल निघते मावशी, येते हां. आता तुम्ही या आमच्या घरी. जरूर येईन. कुठे लांब जायचे आहे? माझ्याकडे ढीगभर मोकळा वेळ असतो. शर्वरी आपल्या घरी आली. रोजची कामे सुरू होती तिची, पण तिला आठवत होता अजाणता झालेला दीपकचा स्पर्श आणि ती स्वतःवर वैतागत होती. असे स्पर्श कित्येक वेळा होत असतात, रस्त्यावर, बाजारात, बसमध्ये, पण केव्हाच असा अनुभव आला नव्हता. कधी आपला कोणाच्या स्पर्शाचा विचार केला नव्हता. मग आज असे सैरभैर का व्हावे? जेवणे झाली. श्याम घरी आल्यापासून पाहत होता, आज शर्वरीचे लक्ष नेहमीसारखे नाही. शेवटी त्याने विचारले, शरू, अगं आज अशी गप्प गप्प का? कुठे काय? काही नाही. नाही कसे? नेहमीच तुझे हसू आज कुठे गेले आहे? तुझी प्रसन्नता आज मावळली का? काय होते आहे तुला? विशेष नाही हो, थोडंसं डोकं दुखतंय बस. अगं मग असं स्पष्ट सांग. चल तू आधी बेडवर आडवी हो, मी बाम लावून देतो. खरंच नको हो, एवढे काही दुखत नाही डोके. थोडे दुखते आहे ना, चल झोप पाहू. शर्वरी बेडवर आडवी झाली. श्याम तिच्या कपाळाला हळूवारपणे बाम चोळू लागला. श्यामच्या प्रेमळ स्पर्शाने शर्वरीच्या डोळ्यात नकळत अश्रू आले. शरू, तू रडतेस का गं? डोके जास्त दुखायला लागले आहे का? छे हो, रडते कुठे मी. मग हे अश्रू? अहं, अश्रू वगैरे काही नाही. तुमच्या प्रेमळ स्पर्शाने डोके दुखायचे थांबले. तुम्ही झोपा पाहू निवांत.
हे सगळे मला माझ्या समाधानासाठी ना? अजिबात नाही, अगदी मनापासून. शर्वरी हसून म्हणाली. तू म्हणजे अशी आहे ना. श्यामने शर्वरीच्या डोक्यावर आपले ओठ टेकवले. प्लीज आता झोपा तुम्ही शांत, मी ठीक आहे. थोड्याच वेळात श्यामला झोप लागली. शर्वरी जागीच होती. खरेच आपले भाग्य मोठे म्हणून श्यामसारखा समंजस पती मिळाला आहे आपल्याला. केवढे प्रेम आहे आपले एकमेकांवर. आपला हा सुखाचा संसार, हे आपले समाधानाचा हुंकार देणारे घरकुल, शार्दूलसारखा गोड मुलगा, आपल्या संसारात कशाची उणीव नाही. देवाने सारं भरभरून दिले आहे. पण सध्या आपण अशा अस्वस्थ का होतोय? काहीतरी उलथापालथ होतीये असे वाटते. आपले मन आपल्याला काहीतरी सांगते आहे, पण काय ते उमजत नाही. काहीतरी भयानक अघटित आपल्या जीवनात घडणार आहे की काय? छे छे, असला भलता सलता विचार कसा काय आला आपल्या मनात? देवा रे, माझे हे आनंदाने हसणारे घरकुल असेच राहू दे. कसलीही कुठलीही काळी छाया त्याच्यावर पडू देऊ नकोस. शर्वरी विचार करत होती. विचार करता करता झोपून गेली. साप, साप, साप. शर्वरी मोठ्याने किंचाळत उठली. स्वतःचा डावा हात तिने धरून ठेवला होता. तिच्या आवाजाने श्याम घाबरून जागा झाला. शरू, काय झाले शरू? साप, साप, मोठा साप चावला होता मला, इथे इथे चावला, खूप दुखते आहे, आई ग. शरू, बघू तुझा हात. श्यामने शर्वरीचा हात हातात घेतला. त्याने निरखून पाहिले. शरू, तुझ्या हातावर साप चावल्याच्या कसल्याही खुणा नाहीत. असे कसे होईल हो? केवढ्याने चावला तो, आई ग, केवढ्या वेदना होत आहेत मला. करा हो काहीतरी करा, नाहीतर मी मरून जाईन. शरू, इथे चौथ्या मजल्यावर साप येईल तरी कसा? थांब हं, मी शोधतो त्याला. मोठा साप आहे म्हणालीस ना? होय हो, खूप मोठा. श्याम समजून चुकला होता. शर्वरीला स्वप्न पडले असणार, पण ती ज्या पद्धतीने विव्हळत होती तिला ते पटवून द्यायला पाहिजे म्हणून श्यामने संपूर्ण बेडरूम व्यवस्थित पाहिले. शरू, साप इथे असता तर दिसला असता. कुठे काही नाही. आपल्या खिडक्या बंद आहेत, बेडरूमचे दारही बंद आहे. साप कसा येणार? शरू, तू शांत हो, तुला स्वप्न पडले असणार. श्याम, तुम्हाला पटत का नाही? तो साप इथे माझ्या हाताला चावला आहे. ही ही खूण दिसते आहे ना, तेथेच चावला आहे. आई ग. शर्वरी, अगं असं काय करतेस? ही तर तुझी जन्मखूण आहे ना? हो, हा हा, ही माझी जन्मखूण आहे, पण सापाने इथेच दंश केला. शरू, तुला स्वप्न पडले आहे, दुसरे काही नाही. मग मला या वेदना का जाणवतात? शर्वरीचा तो हात हातात घेत श्याम म्हणाला. झोपेत हात अवघडला असेल, नाहीतर कशाने तरी दुखत असेल. श्याम शर्वरीचा हात चोळू लागला.
आता दुखायचा थांबेल बघ हात. होते असे कधी कधी. तू काही काळजी करू नकोस. स्वप्न पडायला आणि हात दुखायला असे झाले असेल. शर्वरीला थोडे बरे वाटू लागले. श्याम, एवढे भयानक स्वप्न, तेही अगदी सत्य असावे असे. स्वप्नच होते ते, नाहीतरी आतापर्यंत अंगात विष भिनले असते. हो, तेही खरेच. पण केवढे भयानक होते ते स्वप्न. तो साप आठवला तरी अंगाचा थरकाप होतो आहे. तिने हळूच आपल्या डाव्या हाताला स्पर्श केला. हो, इथेच किती वेदना होत होत्या. आता बरे वाटते. शरू, चल झोपण्याचा प्रयत्न कर. श्याम शर्वरीला थोपटू लागला. शर्वरीने डोळे मिटून घेतले. शर्वरी विचार करू लागली. असे कसे भयानक स्वप्न पडले आपल्याला? आणि तिला आठवले. आज त्याच जागेला दीपकचा स्पर्श झाला होता. निसटता स्पर्श, तरीही दाहक वाटलेला. आणि आताच सर्पदंश झाल्याचे स्वप्न. काय अर्थ काढायचा? हा निव्वळ योगायोग समजायचा की दुसरे काही? का असे घडले असेल? हा होता तिसरा भाग. चौथा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.